नमस्कार, News 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नेतृत्व करायचे असेल तर किमान 20 तरी कार्यकर्ते जोडा, बालू चुन्ने यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेसची चर्चात्मक बैठक संपन्न. नेतृत्व करायचे असेल तर किमान 20 तरी कार्यकर्ते जोडा, असा सल्ला राष्ट्रवादीचे लाखांदूर तालुका अध्यक्ष बालू चुन्ने यांनी दिला. खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या आदेशानुसार माजी आमदार राजेंद्र जैन, माजी राज्यमंत्री नाना पंचबुद्धे, भंडारा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे, धनंजय दलाल यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चर्चात्मक बैठकीतून त्यांनी कार्यकर्त्यांना असा सल्ला दिला आहे. ही बैठक आज 22 जून रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना गावागावात पक्षवाढीसाठी प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी, असेही आवाहन त्यांनी केले. या बैठकीदरम्यान वटसावित्रीचे औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आले. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे लाखांदूर तालुका अध्यक्ष बालू चुन्ने, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन राऊत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती देविदास राऊत, युवक तालुका अध्यक्ष राकेश राऊत, पंचायत समिती सभापती संजना वरखडे, महिला अध्यक्ष कल्पना जाधव, शहराध्यक्ष गीता लंजे, वंदना गाखरे, लता गाखरे, पिंपळगावच्या सरपंच अस्मिता लांडगे, युवक शहर अध्यक्ष राहुल डोंगरवार, संजय नहाले, पिंपळगाव जिल्हा परिषद प्रमुख विशाल लांडगे, कृष्णा शेंडे, कैलास रामटेके, जनिकांत खंडारे, रोशन बनकर, मंगेश ब्राह्मणकर, संतोष गोरमोडे, सुभाष दिवटे, बबन पिलारे, अमित फुलबांधे, सचिन बर्रे, अंकित पगाडे, राकेश मुद्दलकर तसेच कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. लोकमत सरपंच अवॉर्ड 18 विजेत्यांमध्ये लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोड येथील सरपंच अस्मिता विशाल लांडगे यांनी तालुक्याचा व गावाचे नाव मोठे केले आहे. ह्या सरपंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे पदाधिकारी आहेत. त्या सभेत सरपंच अस्मिता लांडगे यांचा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.